Hi friends, good morning. स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये सुंदर असा चॉकलेट केक बनवूया. फक्त अर्धा किलोचा चॉकलेट केक होता. नेमकं म्हणजे एकदम ऑर्डर अर्जंटच असल्यासारखी होती ती आणि बनवला मग मस्त आणि अगोदर बनवून ठेवला एक अर्ध्या घंट्यासाठी. कस्टमरचं कसं असतं, प्रत्येक वेळेस सांगताना ते सुरुवातीला सांगतात लवकर द्या, फास्ट द्या, लवकर पाहिजे आम्हाला एखाद्या दोन तासामध्ये. मग पुन्हा आपण खूप गडबडीने वे बनवतो आणि बनवल्यानंतर मग असं वाटतं सेट होतो नाही होतो, पटकन प्रॉपर डिझाईन ते सगळं बनवून मग सेट व्हायला ठेवून देतो. तर कस्टमरने सांगितलं मला एक जवळजवळ दीड ते दोन तासामध्येच केक पाहिजे, पटकन द्या. तरी मी मग शुगर सिरप यूज करताना थंड शुगर शुगर सिरप यूज केलं, सॉस हे ते भरपूर टाकलं. माझ्याकडे डार्क चॉकलेट किसलेलं होतं ते पण मी ॲड केलं आणि मस्त असा केक क्रमकोट करून फ्रीजमध्ये ठेवून दिला, सेट केला छान, ते सेट करण्यासाठी ठेवून दिला होता आणि पूर्ण डिझाईन ते सगळी बनवली आणि मगच त्यांना केक ठेवून दिला. म्हटलं जर पुन्हा आले, पुन्हा लगेच अर्जंट लागत असेल तर मग आपला रेडी झालेला असला की पटकन देता येते या हिशोबाने. आणि डिझाईन पण मग सिम्पल सोबर तरी पण त्या मानाने बरंच छान अशीच बनवली होती. रेनबो थीमसारखी डिझाईन बनवली होती, वेगवेगळ्या कलरच्या इथे क्रीम बनवलेल्या होत्या आणि त्या क्रीमने मस्त अशी फिनिशिंग डिझाईन फिनिशिंग करून घेतली. तर आता ह्या सेम अशा पद्धतीने जर तुम्ही केकचं डेकोरेशन केलं ना, खरंच खूप सुंदर केक दिसतो, लुकही छान येतो केकला. आणि समज बड्डे गर्ल जर असेल तर गर्ल्ससाठी छान वाटतो असे थीमचा केक. तर मी मस्त बनवून ठेवला आणि कस्टमरने सांगितलं लवकर येणार, जवळजवळ पाच ते साडेपाच वाजता संध्याकाळी ते केक घ्यायला आले. म्हटलं मी एवढ्या अर्जंटमध्ये एका तासामध्ये केक बनवून मस्त सेट करून ठेवून, आणि त्यांनाही डिझाईन ही त्याच्यामध्ये काहीतरी युनिकच पाहिजे होती, म्हणून त्या युनिक डिझाईनसाठीही मी बरंच एकदम लगे एकदम फास्टली केल्यासारखं सगळे कामं सोडून दिली आणि पहिला केक करून ठेवला. जाऊ द्या, त्यांचं कस्टमर आहे तर चालतच राहतं. पण मस्त असा छान क्रमकोट करून घेतला केक आणि मग नंतर मस्त अशी डिझाईन बनवून घेतली. आता याच्यामध्ये माझ्याकडं मोठं स्क्रॅपर होतं, त्या स्क्रॅपरने झिगझॅग स्क्रॅपर असतं त्यामध्ये मोठ्या साईजचं होतं, तर त्याने मी असे मस्त वेगवेगळे कलर देऊन क्रीमनी मस्त डेकोरेशन करून घेतलं. त्याच्यावर दोन तीन अशा बटरफ्लाय ठेवल्या, एक फ्लावरही काढलं. आणि या ठिकाणी आता माझ्याकडे दोन साध्या कॅरी बॅग होत्या, पायपिंग बॅग, तर त्याच्यामध्ये मी क्रीम भरली आणि एका याला नोझलच लावलेलं होतं. आता एकदम फास्टमध्ये करायचं म्हटलं तर असं काहीतरी जुगाड खरं तर करावंच लागतो. आणि मग नंतर मस्त अशा चमचच्या साहाय्याने फक्त त्या डॉटला वरवर करत वरच्या साईडने खेचत गेली की मस्त अशी डिझाईन तयार झाली. ना आजकाल अशा ट्रेंडिंग डिझाईन जास्त चालू आहेत आणि केकही दिसायला खरंच खूप सुंदर वाटतात, म्हणून आता ते जेलच्या केकपेक्षा तर असे ट्रेंडिंग केक जास्त चालू आहेत. आणि मग सुंदर असं फ्लावर बनवलं, त्याच्यावर गोल्डन कलरचा डस्ट करून घेतला, स्प्रे मारला आणि दोन तीन बटरफ् दोन बटरफ्लाय ठेवला, त्याच्यावर नेम टाकलं तिचं राजनंदिनी म्हणून. सुंदर असा केक बनवून तयार झाला. तुम्हाला जर यापेक्षाही सुंदर सुंदर डिझाईनचे केक बघायचे असतील तर चॅनलला like, share and subscribe please करा. यापेक्षाही नवनवीन डिझाईनचे सुंदर व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तर त्यामुळे तुम्ही ते एकदा नक्की जाऊन चेक करा. खूप सुंदर असा केक खूप कमी वेळेमध्ये झाला. डिझाईन काहीतरी युनिक पाहिजे असेल आणि जर लक्षात येत नसेल तर खरंच ही रेनबो थीमची डिझाईन छान आहे, काही साहित्य नसल्यास. आणि हा होता आपल्या केकचा फायनल लुक. केक बघा किती सुंदर झाला आहे. राजनंदिनी मस्त नाव टाकून घेतलं. केक आवडल्यास का आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा अशा भेटूया पुन्हाच अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार. केक आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. धन्यवाद. बाय.